बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या जिंदाल कंपनीची आग अखेर 4 दिवसानंतर नियंत्रणात आलेली आहे. आता या ठिकाणी फक्त कूलिंग ऑपरेशन सुरू आहे. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर नाशिकच्या जिंदाल कंपनीची आग अखेर 4 दिवसानंतर नियंत्रणात आलेली आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. आता या ठिकाणी फक्त कूलिंग ऑपरेशन सुरू आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, 4 दिवसानंतर अखेर आग नियंत्रणात आलेली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकाऱ्यांची, अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांची काय माहिती?
कंपनीला मंगळवारी मध्यरात्री सुमारास आग ही लागलेली होती आणि आपण जर बघितलं तर अजूनही लोड बघायला मिळत आहेत. विशेष म्हणजे आता ही आग जी आहे ती आटोक्यात ही आलेली आहे. आता फक्त कुलिंग ऑपरेशन हे सुरू आहे. आपण बघितलं तर अधिकारी फक्त नाशिकच नाही तर पुणे, ठाणे या जिल्ह्यातून देखील मध्ये पोहोचले. परिस्थिती
सध्या परिस्थिती जर आटोक्यात आलेली आहे आणि जो आपल्याला जो अनर्थ आता टळलेला आहे, कुठल्याही टँकपर्यंत आग पोचू नाही दिलेली आहे. आणि जे आपल्याला भीती होती की बा आपल्याला गाव खाली करावं लागणार आहे आणि भीती आहे की बा टाकी ब्लास्ट होऊ शकते आणि LPG tank आहे, ऑइल टँक आहे, याच्यामुळे आग प्रमाणात वाढू शकतो. आम्ही शर्थीचे प्रयत्न केले की आमचे अधिकारी आलेले होते, Kiran Hatya sir, deputy fire adviser, आमचे Sanjay Bairagi sir, chief fire officer Nashik महानगरपालिका, नंतर MIDCचे श्री मंगल.
सर, ही आग नक्की का भडकत होती, म्हणजे एवढे दिवस का लागले?
हां, आग कसं युक्त पदार्थापासून तयार केलेलं हे प्रोडक्ट होतं आणि त्या प्रोडक्टमुळे आग भडण्याचा प्रकार आणि जो धूर तुम्हाला दिसत होता काळा, तर त्याचा तर असा अर्थ की तो पेट्रोलियमयुक्त पदार्थ आहे आणि त्याच्यामुळे आग खूप भडकत होती. त्याच्यावर पाणी मारणं करत होतो, पण पाण्याने सुद्धा ते स्प्रेड होत. फोमचा खूप मारा केला, लाखो लिटर तर आपल्या त्याच्यावर फोम मारला गेला असेल. फोम प्लस पाणी हे मारून आम्ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला.
मग आता सर ते जे म्हणत होते की जवळच ती प्रोपेन गॅसची टँक आहे, त्याला धोका आहे का, त्यामुळे इतर गावांना देखील धोका पोहोचू शकते का आताची परिस्थिती?
सर, जो कालची जी परिस्थिती होती की आजूबाजूचे गावं आहे ते फार घाबरलेले होते की त्यांना अशी वेळ आली होती की आपल्याला घर सोडावं लागेल, बाहेर कुठंतरी जावं लागेल. तर तशी आजची काही परिस्थिती नाही आहे. आग पूर्ण आटोक्यात आलेली आहे आणि प्रोपेन टँकपर्यंत कुठली आग जाणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. त्याच्यामागे LPG tank आहे, त्याच्यानंतर ऑइल ते पण आपण पूर्णपणे वाचवलेले आहेत आणि मध्ये जे मटेरियल होतं ते मटेरियल JCBच्या साहाय्याने, फोरक्लिपच्या उचलून हे सुरक्षित ठिकाणी त्याला शिफ्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आगीला जे मिळणारं जे पदार्थ होतं ते मिळणार नाही आणि ती आग पुढे पसरणार नाही.
दक्षता घेतल्यानुसार आणि त्याची काळजी केल्यामुळे ती आग पुढे पसरली नाही आणि जो पुढील आहे तो आपण टळलेला आहे.
तो टळले. सर, किती प्लांटला आगीची झळ पोचली, किती नुकसान झालं?
आता याच्यात कसं सर, A, B, C असे 3 प्लॅन आणि कनेक्ट असल्यामुळे आणि मध्ये ज्वलनशील सगळे पदार्थ आणि त्याच्यामुळे मध्ये आपण जाऊ शकत नव्हतो आणि ती आग बाहेरून आपण कंट्रोल करतोय, पण मधल्या बाजूने ती लागत पुढे पुढे येईपर्यंत पूर्ण कंपनीचं टोटल लॉस झालं सर.
सर, ही आग आटोक्यात आली म्हणायची का विजली म्हणायची पूर्ण?
हां, आता आग तशी आटोक्यात आलेली आहे आणि आता विझवायचं म्हणजे आता जे मधलं जे पाणी मारून करणं हेच काम आहे आपल्याला. मेन म्हणजे त्या टाक्या होत्या केमिकलच्या, प्रोपेनच्या, त्या टाक्या वाचवणं फार महत्त्वाचं होतं आणि त्याच्यासाठी आम्ही शर्तीचे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला यश आलं.
आग पूर्ण विजवायला किती वेळ अंदाजे लागू शकतो अंदाज?
तरी आता आग विझवायला आजचा दिवस तरी पूर्ण जाऊ शकतो, 24 तास.
बरं सर, इतर NDRF किंवा CBRNची पण टीम ही इथे आले आहेत, त्यांचं कसं आपलं मार्गदर्शन लाभलं किंवा त्यांनी कसं पूर्ण प्रयत्न केले?
सर, आपल्या मागणीनुसार NDRFची टीम आलेली होती, आमच्या इतर अग्निशामक दलाच्याही गाड्या आलेल्या होत्या, त्याच्यात बी वरिष्ठ अधिकारी होते, त्यांचंही आपण मार्गदर्शन, त्यांनी जे सांगितलं त्याचंही बी आपण पालन केलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाने आपण जे काम केलं त्यालाही आपल्याला यश मिळालेलं आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न फक्त की 2.5 वर्षापूर्वी पण इथे आग लागली होती, त्यामुळे यांचं फायर ऑडिट झालं का किंवा काय कसं तसं काही तपास करतोय का?
हो सर, कसं होतं आता फायर ऑडिट हा आमचा विषय नाही आहे, त्या विषयावर आम्ही काही बोलू शकत नाही सर, तो कंपनीचा विषय आहे.
बरोबर. आगीचं कारण कळालंय सर काही कसं लागलं?
तर आगीचं कारण एक कसं सर, थोडं काही शॉर्ट सर्किट वगैरे म्हणा, त्यांचा जो स्क्रॅप यार्ड एरिया होता त्या स्क्रॅप यार्ड एरियामध्ये ती आग सुरुवात झाली आणि त्यांच्याकडनं ती कंट्रोल झाली नाही. त्या स्क्रॅप यार्डच्या बाजूलाच त्यांचं लोडिंग अनलोडिंग आहे आणि त्याच्यामुळे ती स्क्रॅप यार्डमधून आग तिथे गेली आणि त्याच्यामुळे ती आग पूर्णपणे पसरली.
बस, आपण बघत आहोत ऋतुजा, खरं तर या घडीची मोठी बातमी ती पूर्ण आटोक्यात आलेली आहेत आणि आज कदाचित सायंकाळपर्यंत का महिना की आग जी आहे ती पूर्ण विझली जाईल असं अग्निशमन अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर शर्तीचे प्रयत्न खरं तर हे करण्यात आलेले आहेत आणि जे अधिकाऱ्यांनी सांगितले त्यानुसार जवळपास ABC जे तिघांना आगीची झळ पोचले, त्यांचं नुकसान हे झालेलं आहे आणि आगीचं कारण हे समोर आलं नसलं तरी मात्र शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी अशी प्राथमिक माहिती देखील आहे. ऋतुजा.
अगदी खरं आहे प्रांजल, आणि 4 दिवसापासून ही आग सुरू होती. आगीवर अखेर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. मोठी दिलासादायक बाब म्हणावी लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.